ही कथा आहे त्या एका कौरवाची जो पांडवांच्या हातून मारला गेला नाही आणि ती सुरू होते रक्ताने माखलेल्या कुरुक्षेत्राच्या मैदानावर. 18 दिवस चाललेल्या त्या प्रलयकारी युद्धाने सर्वत्र हाहाकार माजवला होता. भाऊ, पुत्र, पिता, मित्र आणि सर्वच नातेवाईक आपापल्या महत्त्वाकांक्षा आणि धर्म अधर्माच्या युद्धात बलिदान देत होते. दुर्योधनाच्या कौरव वंशाचा संपूर्ण नाश झाला. गांधारी आणि धृतराष्ट्राचे 100 पुत्र युद्धात मारले गेले, फक्त एकाला सोडून. त्याचे नाव होते yuyutsu. yuyutsu हा त्याच्या भावांसारखा नव्हता. तो धृतराष्ट्राचा पुत्र असला तरी तो गांधारीचा पुत्र नव्हता. मित्रांनो, रोज अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा नवनवीन कथा तुम्हाला रोज ऐकायला मिळतील. युयुत्सूचा जन्म धृतराष्ट्र आणि दासी सुगाधा यांच्या मिलनातून झाला होता. त्यामुळे त्याला कधीच राजपुत्रांप्रमाणे मान मिळाला नाही. बालपणापासूनच त्याच्या आयुष्याला वेगळ्या प्रकारचा संघर्ष होता. जिथे दुर्योधन आणि इतर कौरव राजपुत्र असल्याचा गर्व मिरवत होते, तिथे yuyutsu नेहमीच दुर्लक्षित होता. पण त्याच्या या दुय्यम स्थानामुळे त्याला इतर गोष्टींवर शांतपणे विचार करायला वेळ मिळाला. त्याच्या मनात कधीच क्रूरतेसाठी किंवा कपटासाठी जागा नव्हती. तो नेहमीच आपल्या भावांच्या वागणुकीबद्दल चिंतेत असायचा. विशेषतः दुर्योधनाचा गर्व आणि त्याच्या निर्णयांमधील आंधळेपणा युयुत्सूला त्रासदायक वाटायचा. त्याला आधीपासूनच जाणवत होते की दुर्योधन आणि त्याचा मार्ग अधर्माकडे झुकलेला आहे. कधीही युयुत्सूने त्याच्या भावांसारखा गर्व केला नाही. तो खूपच साधा आणि नम्र होता. काळ जसाजसा पुढे गेला, युयुत्सूची ओढ धर्माकडे वाढू लागली. त्याला माहीत होतं की राजकीय ताकदीसाठी आणि वैयक्तिक अहंकारासाठी चाललेल्या या कौरवांच्या मार्गाचा शेवट विनाशातच होणार आहे. युयुत्सूने अनेक वेळा दुर्योधनाला सावध केलं होतं. त्याला सांगितलं की पांडवांवर अन्याय करणे योग्य नाही. पण दुर्योधनाला आपला अहंकार आणि लोभ सोडायचा नव्हता. त्यामुळे युयुत्सूने आतल्या आत हे स्वीकारलं होतं की आपल्या भावांना बदलणं हे अशक्य आहे. महाभारताच्या युद्धाच्या आधीचा काळ आला तेव्हा yuyutsu मोठ्या मानसिक संघर्षात होता. कुरुक्षेत्रावर युद्ध होणार हे निश्चित झालं होतं. एका बाजूला त्याचा कौरव परिवार होता, ज्याच्यासोबत त्याने आयुष्य घालवलं होतं, तर दुसऱ्या बाजूला पांडव होते, जे धर्माच्या बाजूने उभे होते. त्या निर्णायक क्षणी भगवान श्रीकृष्णाने कौरव सैन्याला एक संधी दिली. त्यांनी स्पष्टपणे कौरव सैन्याला सांगितले, जो कोणी अधर्म सोडून धर्माच्या बाजूने यायचं ठरवेल त्याला मोकळीक दिली जाईल.
हा क्षण युयुत्सूच्या आयुष्यातील सर्वात कठीण क्षण होता. त्याला माहीत होतं की त्याचा निर्णय कोणताही असो, तो त्याचं आयुष्य कायमचं बदलून टाकेल. कौरव छावणीत उभा असताना त्याने पांडवांच्या बाजूने लढण्याचा ठाम निर्णय घेतला. त्याचा हा निर्णय खूपच धक्कादायक होता. त्याच्या भावांनी त्याच्याकडे रागाने आणि तिरस्काराने पाहिले. दुर्योधन त्याच्यावर खूपच जास्त ओरडला. तो म्हणाला, तू आमचा विश्वासघात केला आहेस. पण युयुत्सूने शांतपणे उत्तर दिले, धर्म आणि सत्यासाठी मी हा निर्णय घेतला आहे. युयुत्सूने कौरव छावणी सोडून पांडवांच्या बाजूने जाणं हे केवळ एका युद्धातील निर्णय नव्हता. तो एका माणसाच्या अंतरात्म्याचा, निवडीचा आणि धर्मासाठी समर्पणाचा क्षण होता. कुरुक्षेत्रावर तो पांडवांसाठी शौर्याने लढला. त्याची तलवारीची कौशल्ये आणि निष्ठा पांडवांसाठी खूपच अनमोल ठरली. पण युद्धाच्या त्या रक्तरंजित दिवसांमध्ये सुद्धा त्याचं मन खूपच अशांत होतं. त्याने पहिल्या दिवसापासून शेवटपर्यंत आपल्या भावांना एकामागून एक खाली पडताना पाहिले. त्याच्या नजरेसमोरच दुर्योधन आणि कर्ण यांच्यासारखे मोठे योद्धे धारातीर्थी पडले. एकीकडे तो धर्मासाठी लढत होता, पण दुसरीकडे त्याचं मन दुःखाने भरून आलं होतं. युयुत्सूचं हृदय त्या हरवलेल्या नात्यांच्या आठवणींनी खूपच जड झालं होतं. त्याला आपल्याच भावांचा अंत होताना पाहणं खूप कठीण गेलं. पण तरीसुद्धा त्याने स्वतःला आठवण करून दिली की सत्य आणि धर्मासाठीच तो या युद्धात आहे. त्याने त्या परिवारासाठी दुःख व्यक्त केलं, ज्या परिवाराने त्याला कधीच पूर्णतः स्वीकारलं नव्हतं, पण ज्याच्याशी त्याला भावनिक बांधिलकीसुद्धा होती. अखेरीस 18 दिवसांच्या युद्धानंतर कुरुक्षेत्रावर शांतता पसरली. yuyutsu अजूनही जिवंत होता. त्याच्यासमोर प्रलयकाळ संपला होता, पण प्रत्येक जागा रक्ताने भिजलेली होती आणि प्रत्येक वाऱ्याच्या झुळकीत दुःख भरलेलं होतं. पांडवांनी विजय तर मिळवला होता, पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाऐवजी दुःख दिसत होते. हा विजय त्यांच्या जीवनात गोडापेक्षा जास्त कडवट होता. युयुत्सूला सुद्धा त्याच्या भावांचा म्हणजेच कौरव वंशाचा पूर्ण नाश झाल्याचे दुःख होते, पण त्याला त्याच्या निवडीचा अभिमानसुद्धा होता. धर्माचा मार्ग निवडताना युयुत्सूला माहीत होते की यामुळे त्याला वंशाचा रोष सहन करावा लागेल, पण तरीही त्याने सत्याला पुढे ठेवलं.
युद्ध संपल्यानंतर हस्तिनापूरमध्ये परतलेल्यांच्या नजरा युयुत्सूकडे वळल्या. अनेकांनी त्याला दुय्यम वागणूक दिली. काहींनी त्याला गद्दार म्हणलं, कारण त्याने कौरवांचा त्याग केला होता. पण ज्यांनी धर्माची खरी ओळख पटवून घेतली, त्यांना युयुत्सूचा निर्णय न्यायाचा आणि योग्य वाटला. हस्तिनापूरचे सिंहासन पांडवांसाठी सिद्ध झाले होते. पण युयुत्सूला माहीत होतं की शांतता प्रस्थापित करणे याहून अधिक कठीण काम होतं. कुरुक्षेत्रावर रक्त सांडले होते, पण त्या जखमांवर फुंकर घालणे बाकी होते. हस्तिनापूरला आता असं नेतृत्व हवं होतं, जे युद्धाच्या दुःखाची जाणीव ठेवून लोकांमध्ये बंधुत्व प्रस्थापित करू शकेल. पांडवांनी युयुत्सूवर विश्वास ठेवून त्याला राज्याच्या व्यवस्थापनाची जबाबदारी सोपवली. युयुत्सूने ती जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडली. युद्धाने उद्ध्वस्त झालेल्या हस्तिनापूरचे पुनरुत्थान करताना त्याने कोणताही भेदभाव केला नाही. पांडव आणि कौरव या नावांपेक्षा त्याच्यासाठी प्रत्येक माणूस समान होता. त्याच्या निर्णयक्षमतेने आणि निष्ठेने हस्तिनापूरमध्ये शांततेचा नवा अध्याय सुरू झाला. लोकांमध्ये धर्माच्या मूल्यांची रुजवात करण्यासाठी त्याने कथा सांगितल्या. कथा त्याच्या स्वतःच्या जीवनाच्या निवडीची होती. त्याच्या निर्णयांमुळे लोकांना समजले की युद्ध जितकं विनाशक असतं, तितकीच विनाशकारी गोष्ट म्हणजे अन्यायाला सहन करणे. जसा जसा काळ गेला, पांडवांनी संपूर्ण हस्तिनापुराचा राज्यकारभार सोडून स्वर्गाची वाट पकडली. तेव्हा परीक्षित राजा बनला. परीक्षितच्या राज्यात युयुत्सूला हस्तिनापूरचा राज्यपाल बनवण्यात आले आणि त्याने ते मरेपर्यंत खूपच चांगले सांभाळले. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि Sanjeevani Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.